आपण पाहत आहात Janata NewsXPRESS.
Animesh Pandey, home secretary Patna यांना बुद्धगया मुक्तीसाठी निवेदन दिलेले आहे. तो कायदा एकोणपन्नासचा कायदा निरस्त होण्यासाठी, काढून टाकण्यासाठी आणि संपूर्ण बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी त्यांना मुद्दा समजावून सांगितला, पटवून दिला. त्यांनी हे सगळं काही करेक्ट आहे, बरोबर आहे असा शेरा मारला. आता ते म्हणले की आम्ही या डिपार्टमेंटच्या मंत्र्याला वर सहा दिवसामध्ये कळवतो आणि सहा दिवसानंतर तुमच्याकडे नक्कीच निरोप येईल. म्हणून आता आमचं आणखी उपोषण सहा दिवस पुढे ढकलण्यात आलेलं आहे. उपोषण चालूच राहील जोपर्यंत पॉझिटिव्ह रिपोर्ट येत नाही तोपर्यंत. अनिमेश पांडे साहेबांनी आमचं सर्वांचं स्वागत केलं, आमचं निवेदनाचा स्वीकार केला आणि आम्ही आता परत बुद्धगयेला निघालो. महाराष्ट्रातील संपूर्ण बौद्ध अनुयायांना सूचित करण्यात येत आहे की आज अमितेश पांडे, होम सेक्रेटरी पटना यांना आज बुद्धिस्ट फोरम आणि भिक्खू संघ मिळून त्यांना निवेदन दिलेत. निवेदनामध्ये त्यांना विनंती केली की mahabodhi mahavihar जे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, बी टी एम सी ही संस्था त्यांनी एकोणावीसशे एकोणपन्नासला कायद्यामध्ये तयार केलेली आहेत. एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा हा संपलेला आहे, तरीसुद्धा त्यांनी महाबुद्ध विहाराचा हक्क सोडलेला नाही आणि महाबोधी महाविहारामध्ये बौद्ध भिक्षूंसाठी कुठल्याच सुखसोयी उपलब्ध नाहीत. अनेक लोकांना खूप त्रास होतो तिथं जाण्या येण्यामध्ये. हे महाविहार बौद्धांच्याच ताब्यात असावे या उद्देशाने गेल्या पंधरा दिवसापासून आमरण उपोषण भिक्खू संघाचं महाबोधी महाविहारासमोर चालू आहे. आणखी निवेदन दिल्यानंतर दहा दिवसानंतर तुम्हाला उलट कळवण्यात येईल असं म्हटल्यानंतर उपोषण आमचं थांबलेलं नाही. उपोषण आणखी गतिमान करण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये श्रद्धावान उपासक उपासिका मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू लागलेले आहेत. सरकार या सगळ्या आंदोलनाचा विचार लवकर करेल आणि सदर बुद्धविहार, महाविहार बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी निश्चितच भाग पडेल. ह्या उदात्त हेतूने संपूर्ण महाराष्ट्र आंदोलन करत आहे. तरीसुद्धा लवकरात लवकर इथल्या शासनाने याची नोंद घ्यावी आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये महाविहार द्यावेत असं आवाहन करण्यात येत आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात भिक्खू संघ, उपासक उपासिका सर्व लोक सहभागी आहेत. तरी या निर्णयाचा लवकरात लवकर निर्णय द्यावा. भिक्खू संघ आजारी पडलेला आहेत. बऱ्याच भिक्षू संघाला सलाईन लावलेले आहेत. खूप मोठे आजार त्यांना त्रास देत आहेत आणि म्हणून लवकर सरकारने निर्णय घ्यावा ह्यासाठी हे जाहीर करत आहोत. धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.